नमस्कार, मी आबा न्हावी. आम्ही दोन वर्षापासून जे निसर्गात ज्या झाडांचा ऱ्हास होत चालला आहे, जे झाडं संपली ते झाडं संगोपनाचं काम करतोय. आणि दोन वर्षापासून आम्ही इथे एक मोह जातीचं जे झाड होतं ते झाड लावलं आहे. असे अनेक प्रकारची बारा तेरा चौदा पंधरा झाडं आम्ही लावलेली आहेत. पण रात्री म्हणा किंवा दोन दिवसा अगोदर इथे ट्रॅक्टरवाल्याने म्हणा किंवा जे सी बीवाल्यांनी ज्यांनी खननाचं काम केलं, मुरुम खनन म्हणा, ह्या इथे जवळजवळ माती कोरलेली बघा. आम्ही झाड लावलेलं होतं, हे झाडाचं इथं त्याला आम्ही न प्रोटेक्शन म्हणून काठी लावली आहे आणि त्या काठीला पलटी मारून इथून ते झाड पूर्ण झाड त्या चा गाडी ट्रॅक्टरच्या म्हणा किंवा जे सी बीच्या चाकाखाली पूर्ण नष्ट करण्यात आलेलं आहे. आम्ही दोन वर्षापासून त्या झाडाला दर उन्हाळ्यामध्ये येऊन पाणी देतोय, हप्त्याच्या हप्ते पाणी देत जातोय आणि त्या झाडाचं संगोपन करतोय. शेळींपासून एक वेळा बचाव केला आम्ही, ते झाड जगवलं शेळींनी खाल्ल्यानंतर. परत अजून या ट्रॅक्टरवाल्यांनी म्हणा किंवा जेसीबीवाल्यांनी या झाडाचं पूर्णतः नुकसान केलेलं आहे. असा आत्मा तळतळतोय तो जर असा समोर सापडला ना, असं वाटतं त्याला त्या झाडाचा असा आमचं म्हणजे खरंच दुःख वाटतंय, असं डोळ्यात अश्रू येत आहे आमच्याला की यांनी आमच्या झाडाचं असं नुकसान करा. आमचं खननाच्या बाबतीत काही म्हणणं नाही, तुम्ही ख खोदा, मुरुम न्या, माती न्या, पण जिथे झाड लावलेलं आहे त्या झाडाचं तरी लक्ष दिलं गेलं पाहिजे. आज एवढं मोठं त्याला प्रोटेक्शन काठी लावली आहे, कंड लावलेलं आहे, जा जाळी लावली, तिथून तुम्ही ते नष्ट करून सण तिथून जा वापर करतायत. आणि एवढा भला मोठा रस्ता असल्यावर सुद्धा तुम्ही त्या झाडाचं नुकसान केलेलं आहे. आणि याच्याकडे शासनाने ग्रामपंचायतीने लक्ष दिलं पाहिजे आणि योग्य ती कारवाई ह्या झाड नुकसान करणाऱ्यांवर केली पाहिजे. माझं तरी असं वैयक्तिक मत आहे की जो झाड तोडतोय किंवा जो संपूर्ण मुळापासून नष्ट करतोय त्याला डायरेक्ट एक खुनाचा गुन्हा जसा दाखल होतो तसा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.